अमरावतीतील गोरक्षकांनी गोवंश वाहतूक करणाऱ्या एका ट्रकचा पाठलाग करून भरधाव वेगात असलेल्या ट्रकचा पर्दाफाश केला. मूर्तिजापूर पोलीसच्या मदतीने पकडण्यात आला ट्रक. पोलीस अधिक तपास करत असून या ट्रकमध्ये अंदाजे साठ ते सत्तर गोवंश जनावरे असल्याचे समजते. ट्रकमध्ये साठ ते सत्तर गोवंश म्हशी घेऊन जाणाऱ्या वाहनास मूर्तिजापूर पोलीस स्टेशनला लावण्यात आले. गोवंश वाहतुकीचा पडदाफाश करण्यात आला असून अमरावतीतील गोरक्षकांना एक सोळा चाकी कंटेनर स्वयंसेस्पद खूप वेगाने जात असताना आढळला. ट्रक क्रमांक एम टी वीस जे के पस्तीस शून्य सात या क्रमांकाच्या वाहनांमध्ये अवैध गोवंश असल्याचे समजले. त्या वाहनाचा पाठलाग करताना कंटेनर चालकांनी त्याच्या वाहनाचे वेग वाढवून वाहन वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु वाहनाचे समोरील चालकच्या साईडचे टायर फुटले, मात्र तरीही चालकाने वाहनाचे वेग कमी केले नाही आणि तो भरधाव वेगाने पुढे जात राहिला. त्यावेळेस गौरक्षकांनी काटीपूर्णजवळ बोरगाव मंजू मधील गोरक्षकांनी मूर्तिजापूर पोलीस ठाण्याच्या मदतीने हा ट्रक पकडला. सदर ट्रकमध्ये अंदाजे साठ ते सत्तर म्हशी गोवंशी जातीची असल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुढील तपास मूर्तिजापूर पोलीस करीत आहेत.